तरुण पिढीला तुम्ही काय सांगणार? आजच्या तरुण पिढीला.
ऐकू यायचं बंद आहे.
आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगणार आहे सा?
आजच्या तरुण पिढींना काय ते मी अभ्यास देणार आहे.
हा.
सभा बसवून लाख माणूस पाहिजे.
हा, इथं सांगा, सगळे पोचते, सगळ्यात पोचते.
हा,
मला हे तर कॅमेरामध्ये सांगा, सगळ्यांना पोचते.
आता पोरीकनी नाही मी दिलेला आहे,
हा.
माहिती आहे ना?
होय होय.
लहान मुली टेबलावलं काम चांगलं करतात आणि पोरं उंडग्या फिरत्यात आणि पळवून पोरी नेत्यात, चांगली म्हणत्यात आणि मारून टाकत्यात आणि अभयारण्यात नाही तर आता हे आंबोली घाटात देव जळ थळ भरून उरलेला आहे.
हम्म. बरोबर आहे. हा. हा. हा, बरोबर. टाकत्यात. हा, टाकत्यात ते. बरोबर. बरोबर, देव बघतोय सगळं.
आकाशातलं विजात पडलेल्या सांगितले, पाऊस पडतेला सांगितला आणि काय सांगायचं?
हा. बरोबर. बरोबर बरोबर.
हे छोटं घर आहे आणि हे मोठं घर आहे.
हम्म.
ए.
हम्म. बरोबर आहे.